नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार या दिवशी आलेले आहे. पौष पौर्णिमा ही वर्षातील पहिली पौर्णिमा आहे आणि या पौष पौर्णिमेला shakambhari purnima असं देखील म्हटलं जातं, कारण या पौष पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. या दिवशी आपल्या कुलदेवीची कुलचार केला जातो, कुलदेवीची सेवा उपासना केली जाते. आपल्या हिंदू धर्मात या पौष पौर्णिमेचं महत्त्व हे खूप जास्त आहे. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. असं म्हणतात की या दिवशी व्रत, स्नान आणि दान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येते. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून व्यक्तींना दान देणं खूप शुभ मानलं जातं. या पौष पौर्णिमेचा प्रारंभ दोन जानेवारी संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तीन जानेवारीला म्हणजे शनिवारी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार तीन जानेवारीला ही पौष पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तसेच ज्यांना पौर्णिमेत व्रत आहे त्यांनी व्रत देखील तीन जानेवारीला म्हणजेच उद्या शनिवारी करायचं आहे. या पौष पौर्णिमेला काही वस्तू दान केल्याने गृहदोष, नकारात्मकतेचा प्रभाव हा कमी होतो आणि म्हणून या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्तू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून तुम्ही या दिवशी तांदूळ, साखर, चांदी, पांढरे कपडे किंवा दूध या वस्तूंचा दान नक्की करा. दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने पौष पौर्णिमा ही वर्षातील अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा असून या दिवशी खास करून आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले आहे की प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार पौष पौर्णिमेला तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरातील गरिबी, साडेसाती, मुलांची चिडचिड, हट्टीपणा कमी होऊन वर्षभर पैसा कमी पडणार नाही. लक्ष्मीच्या कृपेने घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला तुळशीच्या जवळ ठेवायची आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी मी संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी शाकंभरी पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उद्या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे, खूप जास्त महत्त्वाचा आहे. बघा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीच्या समर्पित असते. या दिवशी माता लक्ष्मी भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असते आणि तुळस ही देखील माता लक्ष्मीच एक प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमेला खास करून तुळशीचे पूजन करायला खूप महत्त्व आहे, धार्मिक महत्त्व आहे. आणि या दिवशी आपण दिवसभर विशेष तुळशीला काही वस्तू जर अर्पण केल्या तर देवी देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या कामात सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. तसेच ही वस्तू उद्या पौर्णिमेला अर्पण करायची आहे. कुटुंबात सुख शांती वास राहतो, तसेच धनधान्य प्राप्ती होते, सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते. तसेच हा उपाय केल्याने कुटुंबातील सर्व संकट, अडचणी, अडथळे ते दूर होतात. घरातील गरिबी, साडेसाती, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा हा देखील कमी होतो आणि वर्षभर पैसा संपत्ती ही आपल्याला कमी पडत नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या पौष पौर्णिमेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडं खडे मीठ टाकून स्वच्छ स्नान करायचं आहे. आपलं शरीर शुद्ध पवित्र होतं, त्यामुळे स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची विविध पूजा अर्चना करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचं कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी असावं. त्या पाण्यात तुम्हाला कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजेच गरम न केलेलं दूध, असं ते दूध तुम्हाला एक चमचाभर त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल नसेल तरी तुम्ही हळद आणि दूध टाकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि वात लावायची आहे. ती लाल पिवळी करायची आहे. लाल पिवळी वात तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळाची तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक चपाती बनवायची आहे. चपातीचं कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे थोडीशी आणि कणकेचं तुम्हाला एक चपाती तयार करायची आहे. चपाती एक प्लेटमध्ये घ्यायचं आहे. अगोदर तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी तीन ते चार तास एक चमचाभर चणा डाळ जी असते ती पाण्यामध्ये भिजू घालायची आहे आणि ती भिजलेली चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला चपातीवरती ठेवायची आहे आणि सोबतच एक गुळाचा खडा सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छता असेल, स्वच्छ नसेल तर तुम्ही ते स्वच्छ करून घ्या. तिथे एक छोटीशी रांगोळी काढा आणि त्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल जे आहे तर ते तुळशीपाशी अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहे आणि ही जी चपाती आहे तर ती चपाती तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे, म्हणजे तुळशीपाशी तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुळशीला अप्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता तुळशीची नामस्मरण करायचं आहे. भगवान विष्णू नामस्मरण करायचं आहे. लक्ष्मी नारायण यांना तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी, वर्ष सुखाचं आणि समाधान जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. काही वेळ तुम्हाला ही जी चपाती आहे तर ती तिथेच ठेवायची आहे. तिथे बसून तुम्ही एक वेळा श्री सुक्तमाचं पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. महालक्ष्मी अष्टकमचा पठण करायचा आहे. तीनपैकी कोणतीही एक सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. बघा, उपाय करण्यापेक्षा काही सेवा करायला खूप जास्त महत्त्व आहे. उपाय करायचेच आहेत, परंतु त्यासोबतच सेवा करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही उपाय करू सेवा करता तेव्हा हा उपाय देवापर्यंत पोहोचतो. काम ते सेवा करत असतात, म्हणून तुम्हाला एक तरी सेवा करायची आहे. आणि त्यानंतर चपाती तिथून उचलायची आहे. त्यावरती असणारा गूळ आणि चणा डाळ ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं, गाईला गोमाता म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास आणि पौर्णिमेच्या म्हटल्यानंतर गाईला खूप महत्त्व आहे, गोवेसेला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणूनच तुम्हाला ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. मग ही गाय तुमची असेल, शेजाऱ्यांची असेल किंवा तुमच्या घरावर दररोज एखादी गाय येत असेल. बघा, गावाकडे अजूनही दारावरती गाया येतात. गावाकडच्या बायका त्यांना चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती आवर्जून देत असतात. म्हणून तुमच्याही दारावरती गाय येत असेल तर ती चपाती तुम्ही गाईला खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. शक्य असेल तर गाईला हळद कुंकूसुद्धा नक्की लावा. बघा, तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेला जर हा उपाय केला ना तर तुमच्या आयुष्यात इतक्या चांगल्या गोष्टी घडतील की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. गोमातेचं तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या पौष पौर्णिमेला स्नान, दान आणि दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. म्हणूनच तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तसेच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे, कारण संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि तिने घरात आपल्या अखंड वास करावा म्हणून तुळशीपाशी तुम्हाला एक दिवा संध्याकाळी लावायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा जो आहे तर तो खास आहे तुमच्यासाठी, मुलांसाठी. बघा, तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेले कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, सतत चिडचिड करत असेल किंवा तुमच्या मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल, तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल. बघा, बऱ्याच मुलांमध्ये आत्मविश्वास नसतो, बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, परंतु स्वतःवर आत्मविश्वास नसतो. आणि म्हणूनच जर तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल तर तुम्हाला उद्या एक उपाय करायचा आहे. हा उपाय सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एखादी चांदीची वाटी तुमच्याकडे असेल तर ती चांदीची वाटी, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी देखील घेऊ शकता. चा वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अर्धी वाटी तुम्ही दूध घेत घेतलं तरीही चालेल. आणि नंतर ते दूध जे आहे तर त्याच दुधामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे दूध तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. जेव्हा संध्याकाळी चंद्र निघेल रात्रीच्या वेळी तेव्हा तुम्हाला चंद्रप्रकाशात अर्धा ते एक तास ती वाटी ठेवायची आहे. लक्ष राहू दे, त्यामध्ये काही किडा वगैरे पडणार नाही. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला ते दूध जे आहे तर ते तुम्हाला मुलांना पाजायचं आहे. मोठी व्यक्ती असेल, मोठ्या व्यक्तीला सुद्धा आत्मविश्वास नसेल तर त्या व्यक्तीलाही उपाय केला तरी सुद्धा चालेल. लहान मुलं असतील, मोठे सुद्धा असतील, हा उपाय चालू शकतो. इतका प्रभावी उपाय आहे की तुम्हाला नक्की त्याचे अनेक फलदायक सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो, त्यामुळे हा उपाय जर केला तर तो खूप खास आणि प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आजारपण असेल, आईला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल तर तुम्हाला एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते दूध उचलून तुमच्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात काही द्वेष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडण होत असेल, दोघांचा अजिबात पटत नसेल, कोणत्याही गोष्टींवरून त्यांच्यामध्ये वादविवाद होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या बेडच्या जे बेड असतो ना, कवर, बेडशीट म्हणतो आपण, तर ते पांढऱ्या रंगाचं तुम्हाला टाकायचं आहे. कारण पांढरा रंग हा शुद्धता, शांती, पवित्रता, साधेपणा आणि सकारात्मकता यांचे प्रतीक मानलं जातं. जो शुद्ध स्वरूपाचे प्रतीक आहे तो मानला जातो. निर्मळता, स्थिरता आणतो आणि चंद्राचा रंग हा सुद्धा पांढराच असतो आणि म्हणून या दिवशी सुद्धा तुम्हाला बेडवरती जे बेड आहे ना तर त्याच्यावरती पांढऱ्या रंगाची बेडशीट अंथरायची आहे. याने नक्कीच तुमच्या नात्यामध्ये आणि दुरावा आहे तर तो कमी होईल. या पद्धतीने तुम्हाला साधे उपाय जे आहेत तर ते उद्या शाकंभरी म्हणजे पौष पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांनाही त्याची मदत होईल. तर भेटू आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.